माणूस म्हणून जगताना काही गोष्टी नक्की शिकाव्यात. त्यापैकी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे, अडचणीवर मात करण्याची जिद्द, इतरांशी चांगले संबंध ठेवणे आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवणे. सकारात्मक दृष्टिकोन. जीवनातील नेहमी चांगले बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी सकारात्मक शोधण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांना आपल्यावर राज्य करू देऊ नका. तुम्ही काय करू शकता त्यावर लक्ष केंद्रित करा. जे नाही करू शकत त्यावर नाही. जिद्द. अडचणी आल्यास खचून न जाता त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ठरवलेले ध्येय पूर्ण होईपर्यंत प्रयत्न करत राहा. इतरांशी चांगले वागा. संबंध. आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत चांगले संबंध ठेवा. सर्वांशी प्रेमाने आणि आदराने वागा. भावनांवर नियंत्रण. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. शिका. राग, दुःख किंवा भीती यांसारख्या भावनांवर योग्य प्रकारे प्रतिक्रिया देणं महत्त्वाचे आहे. याशिवाय चांगले आरोग्य, शिक्षण आणि सतत काहीतरी नवीन शिकत राहणे देखील महत्त्वाचे आहे.